किंवा केमाल अतातुर्क हा होता आणि त्याला स्वतःला तो अत्यंत सुधारणावादी विचारांचा होता. ते युरोपच्या पद्धतीने तुर्कस्ताननी प्रवास केला पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांनी मुसलमान धर्मामधल्या जेवढ्या जेवढ्या काही जुन्या गोष्टी होत्या पारंपरिक त्या काढून टाकल्या. म्हणजे उदाहरणार्थ त्यानं काय केलं की स्त्रियांनी बुरखा घालायचाच नाही अशा प्रकारचा प-, त्याला फतवा नाही म्हणत, कायदा केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिलाफत नकोच, ते लोडणं आहे आपल्याला, काय त्याची गरज आहे, म्हणून त्यानंच खिलाफतीवरती बसायचा बसायला नकार दिला त्या गादीवर. त्यामुळे काँग्रेसची पंचायत झाली. त्याच्यामुळे भारतामधल्या या चळवळीला काही अर्थ राहिला नाही. पण त्याच्यामुळे मुसलमानांच्यात एक प्रकारचा जो असंतोष आलेला होता, एक प्रकारची वेगळ्या पद्धतीने आयडेंटिटीची जाणीव झाली होती, तिचा उद्रेक म्हणून हिंदू मुसलमानांची दंगल भारतभर, तिकडे कोटकला असेल किंवा मलबारमध्ये तिकडे मोपल्यांचं बंड या नावाने ते प्रसिद्ध आहे, या गोष्टी घडल्या. हिंदुत्ववादाचा पुरस्कार म्हणूयात, अहिंसेचा मार्ग आम्हाला मान्य नाही असं सांगणारा एक असा प्रचार करणारा जो एक मुद्दा असायचा तो त्यांनी नाटकाच्या माध्यमातून, म्हणजे संन्यस्त खड्ग उदाहरणार्थ, अशा प्रकारचं ते नाटक त्यांच्याकडनं आलं. आणि त्या नाटकाला आश्रय देणारी मंडळी म्हणजे विशेषतः मंगेशकर कुटुंब, त्यांची जी एक बलवंत संगीत नाटक मंडळी होती, दीनानाथ मंगेशकर, कोल्हापुरे त्यांचे मला वाटतं मामे भाऊच वगैरे वगैरे, चिंतामणराव कोल्हटकर, ती मंडळी बलवंत काढली आणि त्या मंडळीनं savarkar आंच्या नाटकाचे प्रयोग केले. अशाच पद्धतीने savarkar आंची विचारसरणी, savarkar आंना जरी बंदी असली प्रत्यक्ष बोलण्याची लिहिण्याची, तरी वेगळ्या वेगळ्या मार्गाने ती अशा पद्धतीने चालू राहिला तो प्रसार आणि त्यांची भूमिका तशी एक जिवंत राहिली. म्हणजे या सगळ्या मोठ्या गांधीजींच्या आणि काँग्रेसच्या प्रभावात कुर्तकुटींच्याकडं ती हिंदू महासभा होती. savarkar आंनी रत्नागिरीतून बाहेर आल्यानंतर ती हिंदू महासभा ताब्यात घेतली आणि तिचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये केलं. आता हे ज्या वेळेला घडलं ना त्यावेळेला कुर्तकुटींनी त्यांना विरोध केला, पण कुर्तकुटींचं कोणी ऐकलं नाही. कुर्तकुटींचं म्हणणं प्रॅक्टिकल होतं. ते काय म्हणाले माहिती का, त्यांचं म्हणणं असं होतं की हिंदू महासभा ही धार्मिक संघटना आहे आणि त्याचे सगळे कार्यकर्ते हे काँग्रेसमध्ये आहेत, तर काँग्रेसमध्ये हिंदू महासभेच्या लोकांचं म्हणून एक वजन आहे. जर हिंदू महासभा धार्मिक संघटन म्हणून जर आता स्वतंत्र राजकीय पक्ष झाला तर काँग्रेसला हिंदू महासभेच्या लोकांचं ऐकायचं काही कारणच उरणार नाही. म्हणून काँग्रेसच्या अंतर्गत दबावगट म्हणून त्याचा प्रभाव नष्ट होईल आणि राजकीय पक्ष म्हणून काँग्रेसला तोंड देण्याचं सामर्थ्य हिंदू महासभेत असेल का, तर त्याचं कुर्तकुटीने दिलेलं उत्तर नाही. तर savarkar आंनी काही मान्य केलं नाही. परंतु पुढे आपण असं बघतो इतिहासामध्ये की कुर्तकुटीचं म्हणणं बरोबर ठरलं. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनमधील सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. स्वातंत्र्य लढा आणि लोकशाहीची प्रक्रिया, मुख्यत्वे करून निवडणुका या केंद्रस्थानी, अशा पद्धतीने आपण चर्चा करतोय गेले काही दिवस. आणि इथपर्यंत आपण आलो आहोत की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तीस सालच्या आसपास ज्या काही घटना घडत होत्या, स्वातंत्र्य लढा चालू होताच होता आणि एक प्रकारचं मंथन ज्याला म्हणूयात आपण, आयडिओलॉजिकल असेल, प्रत्यक्ष व्यवहारात काय करायचं त्याचं असेल, ते चालू होतं आणि लोक आपापला मार्ग शोधण्याचा प्रयत्न करीत होते, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता मुख्य त्या ठिकाणचा मुद्दा काय असतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ब्रिटिश सरकारचं काय धोरण आहे, कारण ब्रिटिश सरकारने हे पूर्वीच ठरवलेलं आहे आणि तसं आश्वासन दिलेलं आहे की पिरियडिकली ज्याला म्हणतो आपण, भारतामधल्या परिस्थितीचा आढावा घेऊन सुधारणा, राजकीय सुधारणा, हक्क वगैरे हे देत राहायचे प्रोग्रेसिव्हली, म्हणजे जास्तीत जास्त अशा प्रकारे. आणि ही जी सुरुवात आहे ती मोर्ले मिंटो सुधारणापासून झालेली आहे. नंतर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड आला, नंतर सायमन कमिशन भारतातल्या परिस्थितीची पाहणी करायला आलं, त्या कमिशनवरती अर्थात काँग्रेसने बहिष्कार टाकला होता वगैरे, ह्या गोष्टी माहिती आहेत. त्याच्यानंतर तीस नंतर म्हणजे गोलमेज परिषदा झाल्या. त्या गोलमेज परिषदांचं एक वेगळंच राजकारण आहे, त्याच्या तपशिलात मला जायचं कारण नाही. गांधी कधी गेले कधी नाही गेले, ambedkar गेलेत, नंतर इथल्या राजे महाराजांचे प्रतिनिधी गेले आहेत, सगळ्या पक्षांचे लोक तिथे गेलेले आहेत, muslim लीग वगैरे वगैरे, हे सगळं ठरलेलं आहे. हे झालं त्याच्या पद्धतीने ते चाललेलं होतं आणि त्यातनं मग त्याचा परिणाम म्हणून एकोणीसशे पस्तीस साली एक ॲक्ट ज्याला म्हणतो आपण, काय त्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट म्हणा किंवा काही म्हणा, तो ब्रिटिश सरकारने तयार केला आणि त्याप्रमाणे आता सदतीस साली निवडणुका आल्या, एकोणीसशे सदतीस साली. आता या निवडणुका जेव्हा आल्या तेव्हा congress पक्ष गांधींच्या नेतृत्वाखाली जोमात आलेला होता. म्हणजे अगदी नावच घेऊन सांगायचं झालं तर केशवराव जेधे, बाळासाहेब खेर अशी मातब्बर मंडळी त्या पक्षामध्ये होती. ब्राह्मणेतरांच्यापैकी अनेक लोक इथे येऊन राहिलेले होते, काही लोक नव्हते अर्थात, म्हणजे जसं अण्णासाहेब लठ्ठे उदाहरणार्थ, भास्करराव जाधव वगैरे ही मंडळी, म्हणजे त्यातली आपण पारंपरिक पण मंडळी म्हणूयात ब्राह्मणेतरांच्यामध्ये, ती काय आलेली नव्हती. आणि टिळकांच्या ज्या अनुयायांना गांधीजींचा मार्ग मान्य नव्हता ते आता लोकशाही स्वराज्य पक्ष या नावाने पुढे आलेले होते. आणि अर्थात muslim लीग होतं. muslim लीगला आपण कसं म्हणजे मुख्य पक्ष खरं तर काँग्रेसचा विरोधक muslim लीग हाच होता. आणि तिथे आपणाला असं दिसतं की त्या निवडणुकांमध्ये एकोणीसशे सदतीसच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला बहुमत मिळालं आणि लोकशाही स्वराज्य पक्षाचा मुखभंग झाला. पण आता हे सगळं असताना काँग्रेसने सरकार बनवायला, प्रांतिक सरकार अर्थात, नकार दिला, कारण त्यांच्या काही अटी होत्या आणि त्या अटी बहुतेक ब्रिटिश सरकारला मान्य नव्हत्या. मग आता काय करायचं, कारण सरकार न बनणं हा एक प्रकारे यांच्या प्रतिष्ठेला बाधा आणणारा विषय झाला असता ना सरकारच्या. म्हणून मग दुसरा एक त्यांनी पर्याय काढला की लोकशाही स्वराज्य पक्षाचे जे लोक होते आणि ब्राह्मणेतर पक्षाचे लोक होते, तर लोकशाही स्वराज्य पक्षाच्या वतीनं जमनादास मेहता आणि इकडे ब्राह्मणेतर पक्षाच्या वतीनं धनजीशहा कुपर यांच्या नेतृत्वाखाली एक सरकार बनलं, मेहता आणि कुपर यांचं सरकार. आणि मग त्यांनी कारभार हाती त्यांना घ्यायचा होता, परंतु त्यावेळेला त्यांनी एक महत्त्वाची अट घातली आणि या अटीचे म्हणा किंवा एकूणच त्या सगळ्या याचे शिल्पकार हे नरसिंह चिंतामण केळकर होते. कारण टिळकांच्या मृत्यूनंतर टिळकांच्या पक्षाचं नेतृत्व निदान केसरीचं संपादक पद त्यांच्याकडे असल्यामुळं तेच जणू काही टिळकांचे वारसदार असा एक समज होता. आणि त्यांनी प्रयत्न केला गांधींना रोखण्याचा, अनेक पद्धतीने अनेक मार्गांनी करून पाहिला प्रयत्न, पण त्याच्यात ते अपयशी ठरले. मग आता हा एक शेवटचा मार्ग त्यांना सुचला असेल त्या काळात, तो कोणता की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की गांधींच्या नेतृत्वाला तोडीस तोड शह देणारं असं नेतृत्व त्यांच्याकडे नव्हतं. खुद्द केळकरांच्यात पण ती धमक नव्हती. त्यासाठी लागणारा काही नाही म्हटलं तरी आक्रमकपणा लागतोच ना प्रतिवाद करायचा म्हटल्यानंतर. आणि बाकीचे जे अनुयायी होते म्हणजे टिळकांच्या बरोबरीला येणाऱ्या असा एकही येणारा असा एकही तिथला अनुयायी त्यांच्या पक्षात होता असं आपण म्हणू शकत नाही. तर त्याच्यात त्यांनी काय युक्ती केली माहिती का, की savarkar, बॅरिस्टर विनायक दामोदर savarkar यांना पहिल्यांदा ब्रिटिश सरकारने अंदमानच्या तुरुंगात ठेवलं होतं. मग पहिल्या महायुद्धाच्या नंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यामधली महत्वाची घडामोड म्हणजे सावरकरांना अंदमानमधून सोडून इकडे भारतामध्ये आणणं, आणि त्यासाठी congress पक्षाने त्यांना मदत केलेली आहे. काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये ठराव व्हायचे की तुम्ही savarkar बंधूंना मुक्त करा. खुद्द गांधीजींनी सुद्धा त्यांच्या वर्तमानपत्रातनं यंग इंडियामधनं तशा प्रकारचं लिखाण केलेलं होतं की ते देशभक्त आहेत वगैरे वगैरे आणि त्यांना तुम्ही सोडलं पाहिजे. तर तिथून काळं पाणी जे होतं त्यांचं तिथलं अंदमानचं, तिथून ते सुटले आणि इथे रत्नागिरीमध्ये त्यांना आणलं. पण रत्नागिरीत अशा पद्धतीने आणलं की जणू काही स्थानबद्ध झाले ते. त्यांना बाहेर जायचं नाही रत्नागिरी सोडून, पहिली गोष्ट अशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची राजकीय कृती करायची नाही त्यांनी, असं त्यांच्यावरती बंधन होतं. आणि त्या बंधनाच्या अंतर्गत त्यांना जे काही करता येणं शक्य होतं ते मधल्या काळामध्ये त्यांनी करायचा प्रयत्न केला. पण त्या काळामध्ये काय झालं होतं माहिती आहे का, की गांधीजींनी मुसलमानांचं सहकार्य पाहिजे आपल्याला, त्याच्याशिवाय ब्रिटिश सरकारच्याकडनं स्वातंत्र्य मिळणार नाही, म्हणून त्यांचं काहीतरी प्रश्न सोडवला पाहिजे आपण. आणि अर्थात ही प्रक्रिया लोकमान्य टिळकांच्या काळातच सुरू झाली होती. एकोणीसशे सोळामध्ये टिळकांनी लखनौ करार केला जिनांच्या बरोबर, आणि मग गांधीजींनाही पुढे काही गोष्टी करणं भाग पडलं. आणि त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खिलाफतीच्या प्रकरणामध्ये गांधीजींनी हिंदूंच्या वतीनं मुसलमानांना सहकार्य केलं. अर्थात काय कारणं काही का असेनात, परंतु ती जी एकी होती आणि ती एकी कुठपर्यंत आली होती की खिलाफत की जय वगैरे म्हणता म्हणता mahatmagandhi की जय अशी सुद्धा घोषणा मुसलमान द्यायला लागले आणि कधी नव्हत ते गांधीजी मशिदीमध्ये जाऊन भाषणं करायला लागले. हे महत्त्वाचं आहे. आणि इतकंच नव्हे तर मुसलमान स्त्रिया गांधीजींच्या पुढे बुरखा घेत नसायच्या, एवढा त्यांनी विश्वास मुसलमानांचा त्या काळात संपादन केला होता. पण ते काही फार काळ टिकायचं नव्हतं. तो पॅक्ट म्हणूयात किंवा काही म्हणूयात आपण, कारण झालं असं माहिती का की मुळात खुद्द तुर्कस्तानमध्ये एक गोष्ट घडली, ती म्हणजे कोणती की तुर्कस्तानमध्ये त्या काळामध्ये खलिफाचं राज्य होतं आणि खलिफा आणि सुलतान हे एकच असायचे.
सुलतानाकडेच खलिफत असायची, म्हणजे एकूण इस्लामचा धार्मिक नेता आणि तुर्कस्तानी सम्रा साम्राज्याचा सम्राट अशी त्याची भूमिका असायची. पण पुढच्या काळात काय झालं मधल्या याच्यामध्ये की महायुद्धात त्यांचा पराभव झाला आणि त्यांचं साम्राज्य, ऑटोमान साम्राज्य म्हणतात त्याला, ते दोस्त राष्ट्रांनी वाटून घेतलं, म्हणजे फ्रान्स वगैरे या सगळ्या लोकांनी. आणि आता प्रश्न काय आला की तुर्कस्तानच्या याची खिलाफत ज्याला म्हणतो आपण, ती पण त्यांनी रद्द करायचा घाट घातला. म्हणजे जगातले सगळे मुसलमान त्याचे अनुयायी आहेत असं होता कामा नये. तर त्या ब्रिटिशांच्या मोर्च्या विरुद्ध, त्यांच्या त्या भूमिकेच्या विरुद्ध जगभरच्या मुसलमानांनी, विशेषतः सुन्नी मुसलमानांनी चळवळ केली आणि भारतातले मुसलमान सुद्धा त्याच्या मागे होते आणि गांधीजी आणि congress यांनी त्या चळवळीला पाठिंबा दिला. टिळकांनी पण दिलेला होता शौकत अली मोहम्मद अली यांच्याबरोबर की आज मुसलमानांच्यावरती प्रसंग आहे, उद्या हिंदूंच्यावरती येऊ शकतो वगैरे वगैरे वगैरे. हा इतिहास सगळ्यांना माहिती असतो. पण त्याच्यात झालं असं माहिती का की त्यानंतर तुर्कस्तानचं राज्य ज्याने हातामध्ये घेतलं तो खलिफा वगैरे नव्हता, तर तो केमाल पाशा किंवा केमाल अतातुर्क हा होता. आणि त्याला स्वतःला तो अत्यंत सुधारणावादी विचारांचा होता. युरोपाच्या पद्धतीने, युरोपच्या पद्धतीने तुर्कस्ताननी प्रवास केला पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांनी मुसलमान धर्मामधल्या जेवढ्या जेवढ्या काही जुन्या गोष्टी होत्या पारंपरिक त्या काढून टाकल्या. म्हणजे उदाहरणार्थ त्यानं काय केलं की स्त्रियांनी बुरखा घालायचाच नाही अशा प्रकारचा प त्याला फतवा नाही म्हणत, कायदा केला. फतवा नाही, फतवा फक्त धार्मिक नेता काढू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिलाफत नकोच, ते लोडणं आहे आपल्याला, काही त्याची गरज आहे, म्हणून त्यानंच खिलाफतीवरती बसायचा बसायला नकार दिला त्या गादीवरती. त्यामुळे congress ची पंचायत झाली. त्याच्यामुळे भारतामधल्या या चळवळीला काही अर्थ राहिला नाही. पण त्याच्यामुळे मुसलमानांच्यात एक प्रकारचा जो असंतोष आलेला होता, एक प्रकारची वेगळ्या पद्धतीने आयडेंटिटीची जाणीव झाली होती, तिचा उद्रेक म्हणून हिंदू मुसलमानांची दंगल भारतभर, तिकडे कोटकला असेल किंवा मलबारमध्ये तिकडे मोपल्यांचं बंड या नावाने ते प्रसिद्ध आहे, या गोष्टी घडल्या. आणि तो सगळा जो ऐक्याचा घाट होता तो दुप्पट सगळा विस्कळीत झाला. आणि हे सगळं savarkar इथे बसून पाहत होते, कुठे, रत्नागिरीमध्ये. तर त्यांना ते जाणवलं आणि त्यांनी त्या खिलाफतीच्या संदर्भामध्ये गांधींची भूमिका चुकलेली आहे वगैरे अशा प्रकारची मांडणी करायला सुरुवात केली. पण त्यांना स्वतःला असं काही करता येत नव्हतं, म्हणून त्यांनी कादंबरी टोपण नावाने दिली, मोपल्यांचे बंड अर्थात मला काय त्याचे, ही त्यांची कादंबरी. आणि नंतरच्या काळात सुद्धा मग गांधीजी आणि congress यांची मुसलमानांच्या बद्दलची जी भूमिका होती तिच्यावरती टीकास्त्र सोडणारे अनेक लेख टोपण नावाने त्यांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधनं लिहिले. आणि इतकंच नव्हे तर त्यांनी नाटकं पण लिहिली. म्हणजे ज्याला आपण हिंदुत्ववादाचा पुरस्कार म्हणूयात, अहिंसेचा मार्ग आम्हाला मान्य नाही असं सांगणारा एक असा प्रचार करणारा जो एक मुद्दा असायचा तो त्यांनी नाटकाच्या माध्यमातून, म्हणजे संन्यस्त खड्ग उदाहरणार्थ, अशा प्रकारचं ते नाटक त्यांच्याकडनं आलं. आणि त्या नाटकाला आश्रय देणारी मंडळी म्हणजे विशेषतः मंगेशकर कुटुंब, त्यांची जी एक बलवंत संगीत नाटक मंडळी होती, दीनानाथ मंगेशकर, कोल्हापुरे, त्यांचे मला वाटतं मामे भाऊच वगैरे वगैरे, चिंतामणराव कोलटकर, ती मंडळी बलवंत काढली आणि त्या मंडळीनं savarkarांच्या नाटकाचे प्रयोग केले. अशाच पद्धतीने savarkarांची विचारसरणी, savarkarांना जरी बंदी असली प्रत्यक्ष बोलण्याची, लिहिण्याची, तरी वेगळ्या वेगळ्या मार्गाने ती अशा पद्धतीने चालू राहिला तो प्रसार आणि त्यांची भूमिका तशी एक जिवंत राहिली. म्हणजे या सगळ्या मोठ्या गांधीजींच्या आणि congressच्या प्रभावाचा विचार केला तरी सुद्धा तर हे वातावरण चाललेलं होतं साधारणपणे आपल्याला असं दिसतंय. तर savarkar हे काम करू शकतील congressला विरोध करण्याचं, गांधीजींना विरोध करण्याचं, हे केळकरांच्या लक्षात आलं आणि केळकरांनी जमनादास मेहतांना वगैरे पटवून अशी अट घालायला लावली ब्रिटिश सरकारच्या पुढे की आम्ही सरकार स्थापन करतो, पण आमची अट एक राहील की savarkarांची मुक्तता करायची, त्यांच्यावरचे निर्बंध उठवायचे. आणि सरकारला ते ऐकावं लागलं आणि savarkarांना savarkarांची सुटका केली. रत्नागिरीतून त्यांना बाहेर पडायला परवानगी मिळाली, आपले राजकीय सामाजिक विचार पूर्णपणे व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य मिळालं. आणि मग savarkarांचा जो बॅकलॉग राहिलेला होता मधल्या काळातला सगळा, तो त्यांनी जोमाने भरून काढायचा प्रयत्न केला. आता savarkar बाहेर आल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की आता savarkar काय करणार राजकीय काम, म्हणजे कारण राजकीय काम करायचं झालं, कार्य करायचं झालं तर प्लॅटफॉर्म लागतो, तो कोणता? तर ते कम्युनिस्ट होऊ शकत नव्हते, तो उघड मुद्दा आहे, कारण कम्युनिस्टांना धर्मच मान्य नसायचा. मग राहता राहायला पर्याय कोणता? पक्षच नव्हता ना दुसरा, congress हाच हाच पक्ष राहिला. तर मग अशा वेळेला आता लोकशाही स्वराज्य पक्षात ती सुरुवातीला काही काळ गेले, पण लोकशाही स्वराज्य पक्षाला तसं काही स्वतःचा चेहरा नव्हता, त्याचा काही जोर नव्हता आणि ज्या आक्रमक पद्धतीने मांडायला पाहिजे होत्या गोष्टी, म्हणजे लोकशाही स्वराज्य पक्ष सुद्धा हिंदुत्वाची मांडणी करायचा, पण ती अत्यंत क्षीण अशा प्रकारची असायची, म्हणून त्याच्यात काही अर्थ नव्हता, तो एक स्टेपिंग स्टोन म्हणूयात. आणि थोड्याच दिवसामध्ये मग savarkarांनी ठरवलं की आपण वेगळ्या पद्धतीने गेलं पाहिजे. ते कोणत्या? तर त्यांनी असं केलं की त्या काळात हिंदू महासभा हे जे संघटन होतं, ही जी संघटना होती हिंदू धर्मातील लोकांची, की जी खूप पूर्वी स्थापन झालेली होती, परंतु ती हिंदूंची धार्मिक संघटना होती. muslim लीगला शह द्यायला हिंदू महासभा निघाली ही गोष्ट खरी आहे, पण muslim लीग हा राजकीय पक्ष झाला, तशा प्रकारे हिंदू महासभा हा राजकीय पक्ष नव्हता, तो धार्मिक संघटना म्हणून होती. आणि हिंदू महासभेचे सगळे कार्यकर्ते किंवा त्यावेळेचे सगळेच हिंदुत्ववादी congressमध्ये असायचे. आणि congressमध्ये राहून ते काय करायचे माहिती का, की गांधीजी किंवा congress मुसलमानांच्या बरोबर त्यांच्या सहकार्याची अपेक्षा करताना मुसलमान लोक ज्या अटी घालायचे त्या अटी कदाचित त्यांच्या संख्येपेक्षा वगैरे जास्त असायच्या, परंतु त्या ते मान्य करण्याकडे त्यांचा कल असायचा, असा एक सार्वत्रिक समज होता. म्हणून एक दबाव गट, अंतर्गत दबाव गट म्हणून काम करायचं congressच्या अंतर्गत, आणि congressला मुसलमानांच्या बाजूनी फार कलू देता कामा नये अशा पद्धतीने काम करायचं, हे त्यावेळेला तिथल्या काँग्रेसमधल्या हिंदुत्ववाद्यांचं काम होतं. म्हणजे जसं मदन मोहन मालवीय असतील, अनेक लोक त्यावेळेला होते, नाभा खरे असतील मध्य प्रदेशमध्ये वगैरे वगैरे. तर ही मंडळी तिथे काँग्रेसच्या अंतर्गत का कार्यरत असायची. आणि तो इकडे मग हिंदू महासभा म्हणजे धार्मिक संघटन म्हणून, आणि त्या हिंदू महासभेचे अध्यक्ष त्यावेळेला शंकराचार्य कुर्तकोटी. हे अगोदर जे करवीर शंकराचार्य होते, पण शाहू महाराजांचं आणि त्यांचं पटेनासं झाल्यामुळे त्यांनी करवीर सोडलं आणि नाशिकला आपलं पीठ ठेवलं, मुक्काम ठेवला. ते शंकराचार्य त्या काळात हिंदूंचे नेते, सुशिक्षित होते, पी एच डी होते वगैरे वगैरे, आणि सुधारणावादी सुद्धा होते. तर अशा प्रकारे कुर्तकोटींच्याकडं ती हिंदू महासभा होती. savarkar आंनी रत्नागिरीतून बाहेर आल्यानंतर ती हिंदू महासभा ताब्यात घेतली आणि तिचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये केलं. आता हे ज्या वेळेला घडलं ना त्यावेळेला कुर्तकोटींनी त्यांना विरोध केला, पण कुर्तकोटींचं कोणी ऐकलं नाही. कुर्तकोटींचं म्हणणं प्रॅक्टिकल होतं. ते काय म्हणाले माहिती का, त्यांचं म्हणणं असं होतं की हिंदू महासभा ही धार्मिक संघटना आहे आणि त्याचे सगळे कार्यकर्ते हे काँग्रेसमध्ये आहेत, तर काँग्रेसमध्ये हिंदू महासभेच्या लोकांचं म्हणून एक वजन आहे. जर हिंदू महासभा धार्मिक संघटन म्हणून जर आता स्वतंत्र राजकीय पक्ष झाला तर काँग्रेसला हिंदू महासभेच्या लोकांचं ऐकायचं काही कारणच उरणार नाही. म्हणून काँग्रेसच्या अंतर्गत दबावगट म्हणून त्याचा प्रभाव नष्ट होईल आणि राजकीय पक्ष म्हणून काँग्रेसला तोंड देण्याचं सामर्थ्य हिंदू महासभेत असेल का, तर त्याचं कुर्तकोटीने दिलेलं उत्तर नाही. तर savarkar आंनी हे काही मान्य केलं नाही. परंतु पुढे आपण असं बघतो इतिहासामध्ये की कुर्तकोटीचं म्हणणं बरोबर ठरलं. काँग्रेसमध्ये हिंदूंची बाजू मांडणारा कोणी सक्षम समर्थ राहिलेला नाही, दबावगट राहिला नाही, आणि इकडे पक्ष म्हणून, राजकीय पक्ष म्हणून हिंदू महासभा प्रबळ पुरेशी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण ते असो, savarkar आंनी मग हिंदू महासभा पक्ष केला आणि संपूर्ण भारतभर त्या राजकीय पक्षाचे अधिवेशनं, व्याख्यानं वगैरे हे सुरू केलं. आणि मग तो काँग्रेसला शह देणारा एक राजकीय पक्ष विशेषतः महाराष्ट्रामध्ये. आणि त्या काळामध्ये हिंदुत्ववादी संघटन कोणतं होतं महाराष्ट्रात? हिंदू महासभा ही तशी त्या अर्थाने एक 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 आपण त्याला संस्था म्हणू शकतो, संघटना म्हणण्यापेक्षा. खरं तर संघटना जी होती, संघटन जे म्हणतो आपण, ते होतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं निश्चितपणे, आणि त्याचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार हेही सगळ्यांना माहिती आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये हेडगेवार आणि ही जी सगळी मंडळी होती संघाची, त्यांना savarkar आंचा आधार असायचा. वैचारिक मांडणीसाठी savarkar आंच्याकडे जायचे, त्यांची मदत घ्यायची, आणि त्यामुळं savarkar आं आणि संघ यांच्यामध्ये सामंजस्य असायचं. म्हणजे डॉक्टर मुंजे जे हिंदू महासभेचे असायचे आणि स्वतः डॉक्टर हेडगेवार हे रत्नागिरीला तिकडे गेले savarkar आंना भेटायला, त्यांच्याशी सल्लामसलत केली. आणि दुसरा मुद्दा म्हणजे असं की savarkar आंचे थोरले भाऊ, त्यांच्यावरती बंधन नव्हतं, बाबाराव savarkar. तर बाबारावांची मदत असायची प्रचार करायला, पुस्तकं लिहायला वगैरे वगैरे, आणि विशेषतः गांधींच्या विचारांना विरोध करायला. तर त्यामुळं एक सामंजस्य होतं. पुढे कसं झालं माहिती आहे का की डॉक्टर हेडगेवारांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या जागी गोळवलकर गुरुजी आले. एक बदललं सगळं. तर गोळवलकर गुरुजींचा आणि savarkarांचा साक्षात संबंध नसायचा, त्यामुळे जितकी आस्था किंवा आदर savarkarांच्या बद्दल हेडगेवारांना असायचा तितका गुरुजींना असायचं काही कारण नाही. त्यामुळं संघाने, राष्ट्रीय सेवक संघाने हिंदू महासभेची एक विंग म्हणून वागायला नकार दिला. म्हणजे savarkarांची तशी अपेक्षा असणार की हे सगळे लोक आपलं ऐकतील आपण म्हणून त्याप्रमाणे, पण ते तसे वागलेले नाही. हा एक इतिहास आहे, तोही तुम्हाला माहिती पाहिजे. पण तरीसुद्धा बाय अँड लार्ज हिंदुत्ववादी असल्यामुळं हिंदू संघाच्या अनेक लोकांचा पाठिंबा हिंदू महासभेला असायचाच त्या काळामध्ये. आणि मग savarkar सगळीकडे जायचे आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव हळूहळू पडायला लागला आणि एक पक्ष म्हणून तो उभा राहिला हिंदू महासभा. त्यामुळे आता congressला विरोधक कोण आहेत? ब्राह्मणेतर पक्ष संपला, लोकशाही स्वराज्यवादी पक्ष संपला, कम्युनिस्ट पक्षाचा तुम्हाला सांगतो आणि तो परत महत्त्वाचा मुद्दा येतो. तो कसा मुद्दा आहे की कम्युनिस्ट पक्षावरती अजूनमधून बंदी, राजकीय पक्ष म्हणून वावरायला त्यांना मान्यता मिळायची नाही सरकारची. आणि अशाच वेळेला नेमकं काय झालं की savarkar बाहेर आले आणि सरकार कुपर आणि यांनी चा चालवलं मेहतांनी. नंतर congressला लक्षात आलं की यांच्याकडे सत्ता असता कामा नये. मग congressने क्लेम केला, congressचं सरकार तिथे परत आलं आणि पहिले त्यावेळेला मुख्यमंत्री शब्द नव्हता, पंतप्रधान म्हणायचे लोक. मुंबई राज्याचे पहिले पंतप्रधान हे बाळासाहेब खेर, बाळ गंगाधर खेर हे झाले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ब्राह्मण असणं हाच एक चर्चेचा विषय असतो. devendrafadanvis यांनी पहिल्यांदा नव्हे, दुसऱ्यांदा नव्हे, तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का की महाराष्ट्राचा सगळ्यात पहिला मुख्यमंत्री बाळासाहेब खेर हे ब्राह्मण होते आणि ते सुद्धा दोनदा मुख्यमंत्री झाले. पण त्यावेळेला महाराष्ट्र हा शब्द नव्हता, त्यावेळेला मुंबई राज्य होतं आणि महाराष्ट्र हा मुंबई राज्याचा एक भाग होता. आणखीन एक साम्याची गमतीची गोष्ट सांगतो, त्यांचं नाव बाळ गंगाधर खेर आणि यांचं नाव देवेंद्र गंगाधर फडणवीस. पण खेरांच्या वेळी मुख्यमंत्र्याचं ब्राह्मण असण्याबद्दल जेवढा गहजब झाला होता त्यापेक्षा आत्ता जास्त गहजब झाला. मग मला आता सांगा की आपण पुढे गेलो की मागं चाललोय? आता खेरांच्याबद्दल थोडी आपल्याला माहिती द्यायला पाहिजे. ती माहिती अशी आहे की खेर हे मुळात मुळात टिळक पक्षाचे असल्यामुळं ते congressच्या गांधीजींच्या विरोधामध्ये होते आणि ते कोणाचे अनुयायी होते परत हा मुद्दा सांगायला पाहिजे तुम्हाला, बॅरिस्टर जयकर. जयकर हे त्या काळामध्ये मोठं प्रस्थ होतं, जयकरांचा दबदबा होता, मोठे बॅरिस्टर होते आणि ते काँग्रेसमध्ये गांधीजींचं नेतृत्व न पटणारे असे होते, म्हणून स्वराज्य पक्ष जेव्हा निघाला वेगळा तेव्हा त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून केळकर आणि जयकर हे मुख्य होते पुढारी, आणि ते वकील, आणि बाळासाहेब खेर हे त्यांच्याकडे दुय्यम म्हणून काम करायचे, असिस्टंट असायचे ते. मग त्यावेळेला स्वतः जयकर हे मुख्य अध्यक्षच म्हणूयात आणि मुंबई स्वराज्य पक्षाचे चिटणीस म्हणून नियुक्ती कोणाची झाली? बाळासाहेब खरांची, तरुण वयामध्ये. पण पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या लक्षात आलं की जयकरांच्याकडनं काही होणं शक्य नाही, स्वराज्य पक्ष काही कामाचा नाही स्वातंत्र्यासाठी, म्हणून त्यांनी स्वराज्य पक्षाचा त्याग केला आणि काँग्रेसमध्ये आले, तुरुंगामध्ये गेले, गांधीवादी झाले आणि मग त्यांना मुंबई राज्याचा पहिला पंतप्रधान किंवा आजच्या भाषेमध्ये मुख्यमंत्री करण्यात आलं. हा मुद्दा आहे. आणि ते मुख्यमंत्री असतानाच अचानक दुसरं महायुद्ध सुरू झालं एकोणीसशे एकोणचाळीस साली. आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला भारत सरकारने आम्ही ब्रिटनच्या बाजूला आहोत असं जाहीर केलं. आता काँग्रेसचं काय म्हणणं पडलं की तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे होतं, परस्पर हा निर्णय तुम्ही घेऊच कसा शकता. पण काँग्रेसच्या मंत्रिमंडळानं म्हणजे खेर मंत्रिमंडळाने राजीनामा दिला आणि एक वेगळं पर्व महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खरं तर सुरू झालं महायुद्धामुळं. धन्यवाद. परिस्थिती ही एक मोठी विचित्र गोष्ट असते आणि एरवी एकमेकांच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांना राजकारणामध्ये विशेषतः ती एकत्र यायला लावते. आता हेच पाना, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सरकारने भारतातल्या पाठिंबा देऊ केला युद्धामध्ये इंग्लंड आणि दोस्त राष्ट्रांना. तर अशा वेळेला काँग्रेसने नाकारलं मदत करण्याचं या युद्ध प्रयत्नामध्ये. उलट आश्चर्य वाटेल तुम्हाला की हिंदू महासभा आणि आणि अर्थात मुस्लिम लीग हे एकमेकांच्या एरवी विरुद्ध असणारे पक्ष ब्रिटिश सरकारला पाठिंबा त्यांनी दिला आणि ते त्यांचे मंत्री मंत्रिमंडळामध्ये गेले congress ब्रिटिश सरकारच्या. आणि त्याचबरोबर आणखीन तुम्हाला सांगतो की त्याचप्रमाणे हिंदू महासभा, मुस्लिम लीग, बाबासाहेब आंबेडकरांची मंडळी स्वतः ambedkar आणि कम्युनिस्टसुद्धा हे एकत्र येऊन ब्रिटिश सरकारला पाठिंबा द्यायला लागले. म्हणजे परिस्थितीमुळे हे सगळे लोक आले एकत्र. याच्या उलट याच्या उलट आपल्याला दिसतं की congress हे एकटा पक्ष असा झाला की जो युद्धाच्या आणि ब्रिटिशांना पाठिंबा देण्याच्या विरोधामध्ये होता. इतकंच नव्हे तर याच काळात महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीसची चळवळ सुरू केली.